वार्ड नंबर 4 मध्ये बी तेच परिस्थिती आहे. त्यांची घरकुलची व्यवस्था व्हावी त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. रस्ते तर खराबच खराबच आहे. एवढंच नाही, हे तर नगरपंचायत मार्फत होणाऱ्या व्यवस्थेची एवढी दुरवस्था आहे. तर मागच्या वेळेस जे सत्ताधारी होते, नगरपंचायतचे सत्ताधारी होते, त्यांच्याकडून तर कोणता विकास काम झालंच नाही, पण नेत्याकडून जे काम व्हायला पाहिजे ते काम झालं नाही. सुभाष वानखडे साहेब 3 वर्ष आमदार होते, एक टर्म खासदार होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये हिमायतनगरमध्ये कोणताही 2 नंबरचा धंदा झाला नाही, कोणताही म्हणालो मी तुम्हाला. मात्र मागच्या 5-6 वर्षापासून अशी परिस्थिती आहे, गावामध्ये अवैध दारूचा पूर वाहतो, दिवस रात्र मटका चालतो.